तुमच्यापैकी बऱ्याच जणांचं दोन हजार तेवीस दुःखदायी राहिलं असेल. ज्या प्रकारचं जग आहे, खूप सारे आव्हानं आले असतील, रिजेक्शन मिळाले असतील, इन्सल्ट झाले असतील, फेल झाला असताल, एकामागून एक कितीतरी समस्या आल्या असतील. देशातील लाखो करोडो लोकांनी पूर्ण वर्ष रील्स व शॉर्ट्स बघून घालवला असेल. आता राहिली ते फक्त गिल्ट व पश्चाताप. पण काळजी करू नका, हा व्हिडिओ तुम्हाला एक हिंमत देईल. ज्या प्रकारे विराट कोहलीने दोन हजार तेवीसमध्ये कमबॅक केलं होतं, दोन हजार चोवीसमध्ये तुमची बारी आहे कमबॅक करण्याची. तुमचं कमबॅक ग्रेटेस्ट कमबॅक असायला पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ तुमची मदत करेल. सर्वप्रथम हे समजून घ्या की परिवर्तनाची इच्छाच परिवर्तन घडवून आणते. जेवढी प्रबळ इच्छाशक्ती असेल तेवढे मोठे परिवर्तन येईल. तोच बदलेल ज्याची बदलण्याची इच्छा आहे. मनुष्याने सुरुवातीपासूनच स्वतःमध्ये बदल केले, कारण त्याची बदलण्याची इच्छा होती. पण तुम्ही कुत्र्यांना पाहिलं का? ते हजार वर्षापूर्वी चार पायांनी चालायचे आणि आजही चार पायांनीच चालतात, कारण ते स्वतःला बदलू इच्छित नाहीत. पण कुत्रे दोन पायावरही चालू शकतात जर त्यांना तसं शिकवलं तर. वाघही आगीतून उडी मारू शकतो जर त्याला तसं शिकवलं तर. परंतु प्राणी स्वतःच्या इच्छेने काही शिकण्यात इंटरेस्ट दाखवत नाहीत, त्यामुळे त्यांच्यात परिवर्तन जास्त प्रमाणात येत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला जर बदलायचं नसेल तर माझ्यासारखे हजार जरी आले आणि ओरडून गेले तरी काही फरक पडणार नाही. याउलट तुम्हाला बदलायचंच असेल आणि हजार लोक विरोध करणार असतील तरी तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं पाऊल आहे बदलण्याची इच्छा व स्वतःला अपग्रेड करण्याचा संकल्प. संकल्प करू शकत असाल तर दोन हजार चोवीस तुमचा आहे. भगवान श्रीकृष्ण एके ठिकाणी म्हणतात की माणसाच्या मनात अनेक शक्ती आहेत, त्यामध्ये सर्वात मोठी शक्ती आहे संकल्प करण्याची शक्ती. संकल्प असाध्य गोष्ट साध्य करू शकते. म्हणून पहिलं पाऊल असायला पाहिजे परिवर्तनाचा संकल्प. तुम्हाला माहीत आहे का माणूस सर्वात जास्त एनर्जेटिक केव्हा असतो? जेव्हा तो इमर्जन्सीमध्ये असतो व प्रेशरमध्ये असतो, तेव्हा तो, तो असे काही काम करून जातो ज्याच्याविषयी कोणी विचारही करू शकत नाही. तेव्हा तो अशा प्रकारचं प्रेशर आणि इमर्जन्सी कंडिशन motivation नाही तर अंडरस्टँडिंगने येते. माणसाचा सर्वात मोठा गैरसमज आहे की त्याच्याकडे खूप वेळ आहे. हा एक भ्रम आहे. जीवनातले पंचवीस वर्षे कसे गेले समजलं का? तुम्हाला तीस वर्षाचे झाला तरी कळणार नाही तीस वर्षे कसे गेले. एका वयानंतर खूप सारे लोक संसारात बिझी होतात, त्याचे सारे स्वप्न मरून जातात, तो काही करू शकत नाही. तुमचे वेळ मर्यादित आहे, तुमचं आयुष्य मर्यादित आहे, तुमची ऊर्जा मर्यादित आहे. जी ऊर्जा तुमच्यात आता आहे ती पुन्हा कधी असणार नाही. जो सामर्थ्य आता आहे ते कधी नसेल. ही ऊर्जा भोगविलासामध्ये घालू नका. जागे व्हा, आपल्या उच्चतम संभाव्यतेला ओळखा. एका सामान्य मुलाची संभाव्यता त्या महासागराप्रमाणे आहे ज्याला काही लिमिट नाही. हे सगळं ओळखा, जागे व्हा आणि स्वतःमध्ये बदल करा. खूप रील बघितले, खूप लोळलात, खूप आराम केला, आता ते कार्य करा ज्यासाठी जन्म घेतला. आपल्या स्वप्नांसाठी जागा. परत तेच सांगतो, फक्त एक गोष्ट हवी दोन हजार चोवीसमध्ये ध्येयप्राप्तीसाठी, ती म्हणजे दृढ संकल्प. जर आज ठरवलं बदलण्याचं तर दुनियातील कोणतीही ताकद तुम्हाला अडवू शकत नाही. फक्त motivation घेऊ नका, आपल्या ध्येयासाठी काम करा, संकल्प करा व स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करा. त्या लेवलला पोहोचा ज्या लेवलला गेल्यानंतर तुम्हाला व तुमच्या आईवडिलांना तुमच्यावर अभिमान वाटेल. जर तुम्ही तयार असाल तर कमेंटमध्ये लिहा, मी तयार आहे. दोन हजार चोवीसमध्ये आपण सर्व मिळून अपयशातून मुक्त होऊ व यशाला गवसणी घालू. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा.